नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच जणींचा प्रश्न येत आहे मला की पॅटर्नवरून पाठीमागलचा गळा आणि पुढचा गळा कस्टमरचा ब्लाऊज असेल तर त्यावेळेस आपल्याला कमी जास्त कशा पद्धतीने करायचं आहे. तर याच्या अगोदरही मी तुम्हाला भरपूर सारे व्हिडिओ जे आहेत ते टाकलेले आहेत, तरी पण आता नवीन नवीन ज्या महिला जॉईंट होत आहेत त्यांना माहिती नाही आपल्याकडे रेडीमेड पेपर कटिंग अवेलेबल आहे, पण ती कशा पद्धतीने यूज करायची आहे, कशा पद्धतीने कस्टमरच्या ब्लाऊजवरची मापे घ्यायची आहेत, ते सर्व काही तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असं माहिती जी आहे ती कळली पाहिजे, त्यासाठी व्यवस्थित असं माहिती देणार आहे. त्याच्यानंतर माझ्या चॅनलवर भरपूर सारे व्हिडिओ आहेत, ब्लाऊज पेपर पॅटर्नविषयीही भरपूर सारे व्हिडिओ आहेत. त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट घरच्या घरी तुम्हाला पेपर कटिंग शिकायची असेल तर आत्ताच आपली सिरीज जी आहे कटोरी ब्लाऊजची सिरीज आणि फोर टक्स ब्लाऊजची सिरीज, प्रिन्स कट ब्लाऊजची सिरीज, ह्या तिन्ही सिरीज आपल्या संपलेल्या आहेत. व्हिडिओ पाहिले नसतील ते तर तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुम्हाला समजणार आहे. कटोरी ब्लाऊजची प्रत्येक साईजला गळ्याची रुंदी किती घ्यायची आहे किंवा शोल्डर किती घ्यायचं आहे, मोंढा किती घ्यायचा आहे, हे सर्व काही तुम्हाला पेपर कटिंगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला तर मैत्रिणींना, आणि ज्यांना कुणाला नवीन जॉईंट झालेले असतील त्यांनी पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील त्यांना तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही मेन्शन करू शकतात. तर चला मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथं कस्टमरचा ब्लाऊज घेतलेला आहे. हा आहे स्टिच करायचा, हा आहे मापाचा आणि हा आहे आपला चौतीस साईजचा पॅटर्न. आता हे चौतीस साईज कशा पद्धतीने घेतलेला आहे तर ते पण तुम्हाला व्यवस्थित असं माहिती देणार आहे, कशा पद्धतीने ओळखायचं आहे ती. तर आता हा पॅटर्न आहे, पाहू पॅटर्न चौतीस साईज काढलेला आहे. आता कशा पद्धतीने यूज करायचा आहे पाहू शकता. आपण ज्या साईडने हुके लावतात ना ती साईड घ्यायची आहे आपल्याला आणि तिथून आपल्याला मोंढ्यापर्यंत अशा पद्धतीने हा मोजून घ्यायचा आहे. पाहू शकता तिथं मोजून घेतल्याच्या नंतर हे किती भरणार आहे आपलं, साडेआठ भरलेलं आहे. किती भरलेलं आहे आपलं हे साडेआठ भरलेलं आहे. पाहू शकतात साडेआठ भरलेला आहे. म्हणजे हा आपला चौतीस साईज आहे. आठ असेल तर बत्तीस साईज असेल, साडेसात असेल तर तीस साईज असेल, सात असेल तर अठ्ठावीस साईज असेल, नऊ साईज असेल ती तर आपली छत्तीस साईज असते. त्याच्यानंतर तुम्हाला साडेनऊची असेल तर अडोतीस साईज असते, दहाची घडी असेल चौथा भाग तर तो असतो आपला चाळीस साईजचा. अशा पद्धतीने आपण हे मापे जे आहे ती घेत असतात. आता हे चौतीस साईज मी घेतलेला आहे. आता या ब्लाऊजवरून आपल्याला काय चेंजेस करायचे आहेत पॅटर्नमध्ये ते तुम्हाला व्यवस्थित असं सांगणार आहे. आता हे आपण काय करणार आहे, इथे मी कस्टमरच्या थ्री फोर भाई म्हणजे कोपऱ्यापर्यंत आपल्याला भाई करायचे आहे, तर याच्यावर मी साडेआठचे भाई घेतलेले आहे, त्यांच्या अंगावरून माप घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा ब्लाऊज पीस जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे. ब्लाऊज पीस ठेवल्याच्या नंतर आपल्याला हे फोल्ड केलेलं आहे, ओपन आहे का हा फोल्ड केलेला आहे, जेणेकरून आपल्याला डबल फोल्ड केलेला आहे. त्यानंतर आपल्याला आता मापाचा ब्लाऊज जो आहे त्याचा आपल्याला उंची चेक करायची आहे, म्हणजे आपल्याला उंचीमध्ये कमी जास्त कशा पद्धतीने करायचं आहे ते सांगणार आहे. शोल्डर पासून आपल्याला टेप धरायचा आहे. शोल्डर पासून धरल्याच्या नंतर आपल्याला कमरेपर्यंत घ्यायचा आहे. पाहू शकतात कमरेपर्यंत घेतला की आपल्याला ही तयार उंची तेरा मिळत आहे. किती मिळत आहे आपल्याला? ही तेरा मिळत आहे. आपल्या पॅटर्नची उंची किती आहे हे चेक करायचं आहे. तर याच्यावर मी लिहिलेलं असतं. आता इथं मी हे पाहू शकतात, इथं मी साडे तेरा लिहिलेलं आहे, म्हणजे आपल्याला साडे तेरा प्लस एक इंच शिलाईसाठी साडे चौदाचा हा पॅटर्न आहे. मग आपल्याला या ब्लाऊजची, कस्टमरच्या ब्लाऊजची किती आहे, तेरा आहे. तर आपल्याला अर्धा इंच मायनस करायचा आहे, म्हणजे कट करून कमी करायचं आहे. कसं करायचं आहे ते पहा, जेणेकरून तुमचा सर्वच प्रश्न जे आहेत ते सॉल्व्ह झाले पाहिजेत अशा पद्धतीने. आणि दररोज दुपारी आपला अडीच पर्यंत तर व्हिडिओ अपलोड होत असतो, नक्की पहा, दररोज व्हिडिओ अडीच पर्यंत अपलोड होतो. तर हे पहा, आपण अगोदर काय केलेलं आहे, आहे असा पॅटर्न ठेवून व्यवस्थित असं आखून घेणार आहे. हे पहा, आता इथं तुम्ही चौतीस साईजला गळ्याची रुंदी किती घेतलेली आहे, मी सव्वा दोनची घेतलेली आहे. तर इथं आपलं परफेक्ट सव्वा दोन आलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे आखून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा पॅटर्न काढायचा आणि आपल्याला तेरा प्लस आपल्याला एक इंचच पाहिजे, अर्धा इंच आपण खालच्या साईडने मायनस करणार आहे. तर आपण इथं काय करायचं, हा पॅटर्न अशा पद्धतीने मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला हा व्यवस्थित असा आखून घ्यायचा आहे. पाहू शकता, म्हणजे आपला हा खालच्या साईडचा अर्धा इंच कमी झालेला आहे. हे पहा, हे अर्धा इंच आपलं कमी झालेलं आहे. आता दुसरा गोष्ट म्हणजे आपल्याला पाठीमागलचा गळा जो आहे तो किती घ्यायचा आहे. हे पहा, हे ब्लाऊजचा किती आहे, हे पाठीमागलची जी गळ्याचा जो पट्टी असते ती आपल्याला इथे ठेवायची आहे आणि इथं तयार आहे. तयारपेक्षा आपल्याला इथं शिलाईसाठी किती लागणार आहे, पायपिंगसाठी पाव इंच, खालच्या साईडसाठी आपल्याला कमरपट्टी जॉईन करण्यासाठी अर्धा इंच, म्हणजे आपल्याला पावणे एकची एक्स्ट्रा भाग घ्यायचा आहे. म्हणजे हा भाग किती झालेला आहे आपला, गळ्याची उंची किती झालेली आहे, फक्त आठ झालेली आहे. मग आपल्या पॅटर्नची उंची किती आहे, साडेनऊ आहे. मग आपल्याला कमी कसं करायचं, जिथं आपण हे आठचा जो मार्किंग केलेला आहे तिथपर्यंत आपल्याला हा गोलचा जो भाग आहे तो अशा रीतीने ठेवायचा आहे आणि याला आपल्याला गोल गळ्याचा आकार जो आहे तो अशा रीतीने देऊन घ्यायचा आहे. म्हणजे आपला हा गोल गळा झालेला आहे. पाहू शकतात या पद्धतीने आपण हा गोल गळ्याचा आकार जो आहे तो दिलेला आहे. आणि हा जो आहे तो आपला एक्स्ट्राचा साईडचा जो भाग आहे तो अशा रीतीने आपण हे दिलेला आहे, पाहू शकतात. आता राहिलेला आहे आपला साईड पीस. मग आता साईड पीस मध्ये पण काय चेंज करायचं आहे, आपण इकडच्या साईडने किती केलेला आहे, पाठीमागलच्या साईडने अर्धा इंच कमी केलेला आहे. अशा रीतीने आपल्याला हा पण इथे व्यवस्थित ठेवायचा आहे. पण आपल्याला बाही कटिंग करायची आहे, या साईडने बाही कटिंग करायची आहे. तयार बाही आपल्याला आठ घ्यायची आहे. आठ मध्ये आपल्याला एक इंच आपल्याला दुमडपट्टीसाठी लागणार आहे आणि जॉईन करण्यासाठी अर्धा इंच, आणि पुढच्या साईडला इथले काट नाही, काट नसल्यामुळे आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा लागणार आहे. टोटल इथे आपल्याला दहावर मार्किंग करायचे आहे. तर आपल्याला हा साईड पीस इथं बसतो का, नाही बसत. मग आपल्याला इथं काय करायचं आहे, हे पहा अर्धा इंच मायनस करायचं आहे आपल्याला. साईड पीस काय करायचं आहे आपल्याला, अर्धा इंच मायनस करायचं आहे. तर आपल्याला ही जी बाही आहे इथं ठेवून पाहायची आहे. हे पहा, तर परफेक्ट इथं आपली बाही व्यवस्थित अशी बसत आहे. मग आपला हा साईड पीसही आपला इथं व्यवस्थित कट होऊ शकतो. तर आपण काय करणार आहे, हे साईडला हे चेक करायचं आहे अगोदर आपल्याला, म्हणजे आपला हे बाहीमध्ये पण प्रॉब्लेम आला नाही पाहिजे त्यासाठी. तर आता इथे मी आहे असा आखून घेणार आहे. अगोदर काय करायचं आपल्याला, आहे असा आखून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये कमी जास्त कसं करायचं आहे तर ते पण तुम्हाला इथे सांगणार आहे. तर हे पहा, आहे असा मी काय केलेला आहे, आखून घेतलेले आहे. हे पहा, आहे असा आखून घेतलेला आहे. हे पहा, आहे असा आखून घेतला. आता आपण इथं काय करणार आहेत, अर्धा इंच टेपच्या सहाय्याने आपण इथं अर्धा इंच घेतलेला आहे, तर इथं आपण अर्धा इंचावर मार्किंग करणार आहेत आणि आपल्याला हा साईडचा जो भाग आहे तो अर्धा इंचापासून अशा पद्धतीने कमी करायचा आहे. पाहू शकतात इथं आपला हा साईड पीस पण कमी झालेला आहे. तसंच आता आपल्याला कटोरी पण कमी करायची आहे. आता कटोरी पण आपल्याला खालच्या साईडने अर्धा इंच कमी करून घ्यायची आहे. तर आपल्याला कटोरी आहे अशी ठेवून घ्यायची आहे आणि आखून घ्यायची आहे. कटोरी कशी ठेवलेली आहे, हा भाग मी सरळ ठेवलेला आहे, हा भाग मी क्रॉसमध्ये ठेवलेला आहे आणि इकडच्या साईडने आपण हे व्यवस्थित असं आखून घेणार आहे. हे पहा, व्यवस्थित असं हे आखून घेत आहेत आपण. ओके, आता हे व्यवस्थित मी आखून घेतलेलं आहे. पण आपल्याला साधी कटोरी कट करायची असेल त्यावेळेस आपण काय करणार आहे, अर्धा इंच मी खालच्या साईडने हे पहा अर्धा इंच अशा पद्धतीने मी इथं आखून घेणार आहे. पण मी आता याला काय करणार आहे, सिंगल कटोरी पासून मी डबल कटोरी तयार करणार आहे. म्हणजे बॉम्बे कटोरी म्हणतात किंवा तुकडा कटोरी म्हणतात, ती कटोरी मी तयार करणार आहे. मग आपण कमी केली की आपल्याला इथला जो टक्स पॉइंट घेण्यासाठी कपडा लागत असतो, मग आपण अर्धा इंच सिंगल कटोरी जी असते आपली त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढून घेत असतात, पण आपल्याला याच्यामध्ये कमी करायचं आहे, कारण आपण साईड साईडचा भाग जो आहे तो आणि पाठीमागलचा अर्धा इंच कमी केलेला आहे. मग आपण कटोरी अर्धा इंच कमी करून घेणार आहे, पण मला इथे डबल कटोरी करायची आहे, त्याच्यामुळे मी इथं अर्धा इंच हा जो भाग आहे तो कट करून घेणार नाहीये. तर अशा पद्धतीने फरक तुम्हाला दोन्हीही सांगत असते मी, व्यवस्थित समजून घेत जा, म्हणजे शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला की तुम्हाला समजणार आहे कशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजची जी काही मापे आहेत ती करायची आहेत. आता इथे मी क्रॉसपट्टीमध्ये काही चेंज करणार नाहीये, कारण आपल्याला क्रॉसपट्टी आहे अशीच लागणार आहे. साडेतीनची पुढच्या साईडने आणि पाठीमागलच्या साईडने आपल्याला तीनची क्रॉसपट्टी नेहमी लागत असते. अशा रीतीने आपण हे कट करून घेत असतात. हे पहा, आहे अशी कट करून घ्यायची आहे आपल्याला, याच्यामध्ये काहीच चेंज करायचं नाहीये. तर समजलं असेल. आता आपण पाठीमागलची उंची कमी केली, कशा पद्धतीने कमी केलेलं आहे. आता मेन गोष्ट राहिलेली आहे आपली पुढच्या गळ्याची. तर पाहू शकतात इथंही पुढचा गळा जो आहे तर आपण हे तयार जो कटोरी जॉईंट करतात आपण तो भाग घ्यायचा आहे. कटोरी जॉईंट केलेला जो भाग आहे तिथून आपल्याला शोल्डर पर्यंत हे मोजून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात इथं किती भरत आहे, हे चार भरत आहे. मग आपल्याला ह्या पॅटर्नचं किती घ्यायचं आहे, इथे पहा चार आलेला आहे. चार आल्याच्या नंतर आपल्याला शिलाईसाठी कटोरी जॉईन करण्यासाठी अर्धा इंच लागणार आहे, शोल्डरसाठी आपल्याला अर्धा इंच लागणार आहे. तर इथंही सव्वा पाच भरलेलं आहे, हे जे अंतर आहे ते आपलं सव्वा पाच आहे. मग आपल्याला इथं अशा रीतीने हा भाग जो आहे तो इथे जॉईन पाहू शकतात. पाव इंच, अगदी पाव इंच तुम्हाला इथं हे एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपण कमी करणार आहे, कारण इथं स्टार्टिंगची आपली शिलाई इथं म्हणजे मार्किंग केलेले आहे इथं, आणि इथं आपण काय केलेलं आहे एक्स्ट्राचा जो थोडासा आपण एक्स्ट्रा झालेला होता तो आपण व्यवस्थित असा दुरुस्त केलेला आहे. मग तुम्हाला कमी करायचा असेल तर तुम्ही वरच्या साईडने इकडे ह्या हे जे भाग आहे तुमचा इथं साडेतीन, आता इथे मी चार भरलेला आहे, या ब्लाऊजचं किती भरलेलं आहे, चार भरलेला आहे. मग मी इथं चार वर मार्किंग केलेलं आहे. तुमचा हा भाग साडेतीन भरला असेल तर तुम्हाला इथे मार्किंग करायचे आहे साडेतीन वर, आणि एक्स्ट्रा आपल्याला कटोरी जॉईन करण्यासाठी अर्धा इंच आणि शोल्डर जॉईन करण्यासाठी अर्धा इंच, टोटल एक इंच घ्यायचा आहे आपल्याला एक्स्ट्रा. म्हणजे साडेतीन भरलं की आपल्याला पुढे किती घ्यायचं आहे, साडेचार घ्यायचं आहे. आता इथं माझा चार भरलेला आहे तर मी इथं किती घेतलेलं आहे, पूर्ण ही पाच घेतलेला आहे. पाहू शकता इथं मी पाच घेतलेलं आहे. अशा रीतीने आता इथला जो भाग तुमचा जास्त असेल, आता हे चार भरलेलं आहे, साडेचार असेल तर आपल्याला इथं किती घ्यायचं आहे, एक इंच पुढे घ्यायचं आहे. मग आपल्याला इथं किती घ्यायचं आहे, साडेपाच घ्यायचं आहे. खालच्या साईडने आपण वाढून घेतलेला आहे, पाहू शकतात इथं आपण वाढून घेतलेला आहे. मग आपल्याला कटोरीमध्ये पण काही चेंज करायची गरज नाही. आपल्याला हा आहे अशी कटोरी इथे जॉईन करून घ्यायची आहे, कारण तुम्हाला पसरट गळा पाहिजे असेल जास्त डीप नेकमध्ये तर तुम्हाला मोठा पाहिजे आहे. इथं जर आपण हे खालच्या साईडने घेतलं की आपल्याला कटोरीचा जो भाग आहे तो इथं अशा रीतीने वाढून घ्यायचा असतं, म्हणजे आपल्याला हे जॉईंट झालं पाहिजे. इकडे वाढवल्यामुळे आपण हे भाग जो आहे तो इकडे खाली घेणार आहे. आणि तुम्हाला जर हे कमी पाहिजे असेल तर आपल्याला हे कटोरीचा जो भाग आहे तो अशा रीतीने थोडासा अशा रीतीने वाढवून घ्यायचा असतो. तर ह्याच्यात मी अगोदरही याच पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे, पण भरपूर ताईंचा म्हणजे एका ताईंची मला कमेंट किंवा मेसेज आलेला होता की ताई आम्हाला पॅटर्नवरून ब्लाऊजची पुढच्या गळ्याची उंची कमी जास्त आखून दाखवा म्हणून असा त्यांचं कमेंट आलेली होती. तर हे अशा पद्धतीने पाठीमागलचा गळाही मी कमी करून दाखवलेला आहे, पुढचाही गळा तुम्हाला कमी करून दाखवलेला आहे, जास्तही करून दाखवलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही कमी जास्त गळ्याची उंची किंवा पाठीमागलची गळ्याची उंची, पुढच्या पार्ट जो आहे साईड पीस तो त्याची उंची किती करायची आहे ते सर्व काही तुम्हाला माहिती इथं दिलेली आहे. आता हे मी व्यवस्थित असं कट करून घेणार आहे. तर कट करण्या अगोदर आपण इथं ही जी बाही आहे ना ती पण आखून घेऊ. आता या बाहीची लांबी पाहू शकतात, मी याच्यावर बाहीची लांबी घेणार आहे. पॅटर्नची किती आहे आपल्या, तर साडेनऊ. ज्या महिलांची साडेनऊ आहे त्यांच्यासाठी परफेक्ट आहे. तयार साडेनऊ आहे, साडेनऊ मध्ये एक इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. अस्तरचा ब्लाऊज असेल तर, साधा ब्लाऊज तुमचा साडेनऊ असेल तर तुम्हाला अर्धा इंच पुढच्या साईडने वाढून घ्यायचं आहे. आणि आता आपण काय करणार आहेत, आठ पाहिजे आहे आपल्याला. किती पाहिजे आहे आपल्याला, तयार आठ, एक इंच दुमडपट्टीसाठी आणि एक इंच आपण एक्स्ट्रा शिलाईसाठी घेणार आहेत, कारण पुढच्या साईडने काट नसल्यामुळे इथे शिलाई मारण्यासाठी आणि बाही जॉईन करण्यासाठी टोटल आपल्याला किती पाहिजे, दहा. मग आपल्याला ही जास्त आहे, अर्धा इंच आपल्याला काय करायचं आहे, पुढच्या साईडने सरकवून घ्यायचं आहे अशा रीतीने. आणि आपली इथं जिथं मार्किंग केलेले आहे आपण तिथे आपला हा पॉइंट आलेला आहे. आता इथंही मेन लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. आता दोन्ही साईडने इकडे कमी पडत आहे, पाहू शकता इथे कमी पडत आहे, तर हा आपला सेंटर आहे, पाहू शकतात हा आपला सेंटर आहे. तर बाही बाही जे आहे त्याचं पण आपल्याला सेंटर काढायचं आहे. आणि अशा रीतीने आपल्याला हे दोन्हीही पार्ट जे आहेत ती सेम अंतरावर आपल्याला हे व्यवस्थित आखून घ्यायचे आहेत. हे पहा, व्यवस्थित असे आखून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे दोन्ही साईडने जॉईंट देऊन घ्यायचं आहे याला. हे एक्स्ट्राचे जे भाग आहेत ते पण आपण कट करून टाकणार आहे. हे पहा, व्यवस्थित आकार आलेला आहे. आता हे पूर्ण पार्ट जे आहे ते मी कट करून घेत आहे.
काय काय चेंज केलेलं आहे आपण तुम्ही तर ते पाहिलेच आहे. जिथं आखून घेतलेलं आहे आपण त्याच्या आतल्या बाजूने कट करून घ्यायचं आहे आपल्याला, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. जिथे आपण आखून घेतलेलं आहे त्याच्या आतल्या साईडने कट टू कट आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे, कारण आपण पॅटर्न ठेवून कट केलेलं असतं, आखून घेतलेलं असतं, त्याच्यासाठी एक्स्ट्राचा भाग असतो तो किंचितही आपलं कमी जास्त झालं नाही पाहिजे. त्यासाठी हा कस्टमरचाच ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला व्यवस्थित अशी माहिती जी आहे ती दिलेली आहे, पाहू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हा पूर्ण ब्लाऊज जो आहे तो कट केलेला आहे. आता हे एक्स्ट्राचे जे कपडे आहेत याच्यामध्ये मी काजी बटन पट्टी किंवा कमर पट्टी जे आहे किंवा गळ्याचे पट्टे हे सर्व काही काढून घेणार आहे. तर अशा रीतीने आपण अगदी कमी वेळेमध्ये तुम्ही पॅटर्न वापरून ब्लाऊज कट करून घेऊ शकता. तर इथं आपल्याला ही एक इंचाची जी काही दुमडपट्टी आहे ते अशा रीतीने आपल्याला हे पुढच्या साईडने मिळणार आहे, पाहू शकता. आणि इथे तुम्हाला हे चेक करायचं आहे, कमी जास्त अंतर्बाहीचं असेल तर ते पण आपल्याला व्यवस्थित असं दुरुस्त करून घ्यायचं आहे. हे पहा, म्हणजे आपलं हे सेम अंतर आलेलं आहे. तर अशा रीतीने मी हे सर्व काही तुम्हाला पॅटर्न वापरून सर्व काही माहिती दिलेली आहे. तर तुमचे जे काही प्रश्न आहेत ते डाऊट जे आहे होते ना ते सर्व तुमचे डाऊट सॉल्व्ह झाले असतील. तर अशा रीतीने आपण हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे आपण कमी करायचं, आणि आपण पुढचा जो व्हिडिओ आहे ना तो पाहणार आहेत आपण उंची जास्त वाढवायची कशी आहे, तर ते पण तुम्हाला व्यवस्थित असं अशाच पद्धतीने माहिती देणार आहे. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा ही जी काही माहिती दिलेली आहे ती व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे आणखीन काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकतात. तर चला तर मैत्रिणींनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या.